तुमच्या देखील periods डेट मिस होतात का किंवा तुम्हाला मूड स्विंग्स होतात का? असं जर होत असेल तर तुमच्यात हार्मोन्स बदल झाले असं म्हणता येईल, कारण हार्मोन्स बदल होत असतील तर ते तुमच्या मानसिक आरोग्यावर देखील परिणाम करू शकतात. त्याचमुळे तुमचे periods पण रेग्युलर येणार नाहीत. तर आज आपण तुमच्या पिरियड्सवर मानसिक आरोग्याचा कसा परिणाम होतो आणि त्यावर उपाय कोणते हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल की periods आणि मानसिक आरोग्य यांच्यातील संबंध काय? तुम्हाला जर नेहमीच नैराश्य येत असेल किंवा एखाद्या गोष्टीची तुम्ही नेहमी चिंता करत असाल, याचाच अर्थ पिरियड्ससाठी गरजेचे असणारे हार्मोन्स इम्बॅलन्स होत आहेत, म्हणजेच तुमच्या मानसिक आरोग्याचा परिणाम पिरियड्सवर होतोय आणि periods उशिरा येत आहेत. हार्मोन्स बदलांचा सर्वात सामान्य परिणाम म्हणजे तणाव. तणाव मुख्यतः पिरियड्समध्ये होणाऱ्या बदलांसाठी जबाबदार असतो, तर डॉक्टरांचा सल्ला घेणं हे गरजेचं आहे. स्त्रियांची मासिक पाळी उशिरा येण्याची आणि मासिक पाळी विस्कळीत होण्याची अनेक कारणे आहेत. एक स्पष्ट कारण म्हणजे गर्भधारणा असू शकते आणि इतरांमध्ये खराब पोषण, जास्त व्यायाम किंवा जुनाट आजार यांचा समावेश असू शकतो. पण अस्थिर मानसिक आरोग्य हे देखील periods न जाण्याचं कारण आहे, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. म्हणूनच अनियमित पिरियड्सवर उपचारासोबतच तुमच्या मानसिक आरोग्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. यासाठी या समस्येवर मात करण्यासाठी तणाव व्यवस्थापन थेरपी, उपचार आणि डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर औषधं घेणं हे गरजेचं आहे. पिरियड्सच्या मानसिक आरोग्याचा प्रभाव कमी करण्यासाठी काही उपाय. तुमच्या जीवनशैलीत थोडासा बदल करणं हे महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला तुमचा ताण मॅनेज करण्यास मदत करेल आणि तुम्हाला नैराश्य येण्याचा किंवा periods मिस होण्याचा धोका कमी होईल. यासोबतच तुम्ही ध्यान करणं, योगा करणं, एक जर्नल लिहिणं किंवा हलका व्यायाम करणं म्हणजेच वॉक करणं हे गरजेचं आहे. यामुळे देखील तुमच्या periods या रेग्युलर येण्यास मदत होईल. सो तुम्हाला तुमच्या पिरियड्सवर मानसिक समस्यांचा कसा परिणाम होतो हे समजलंच असेल तर तुम्ही तणावमुक्त राहण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा. तसेच आमच्या Lokmat Sakhi या फेसबुक पेजला देखील लाईक करा आणि आमच्या Lokmat Sakhi Health या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.